नमस्कार, आपण पाहता Star 1 Maharashtra News, जनसामान्यांचं निर्भीड व्यासपीठ. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
नाशिक रोड गुन्हे शोध पथकाने गावठी कट्टा बाळगणाऱ्याला अटक केली आहे. नाशिक रोड पोलीस ठाण्याकडील गुन्हे शोध पथकाचे पोलीस अंमलदार विशाल कुवर व पोलीस शिपाई समाधान वाजे यांना गोपनीय बातमी मिळाली की नाशिक रोड पोलीस ठाणे हद्दीमध्ये एक संशयित इसम हा पिस्टल घेऊन वामनदादा कर्डक अभ्यासिकाच्या मागे मनपा गार्डनच्या प्रवेशद्वाराजवळ जेल रोड नाशिक येथे फिरत असल्याची खात्रीलायक बातमी मिळाली होती. सदर ठिकाणी जाऊन संशयित आरोपितास सापळा रचून मोठ्या शिताफीने ताब्यात घेतलंय. त्याचे नाव व पत्ता विचारले असता यासीन फिरोज शेख, राहणार वडाळा नाका, द्वारका पेट्रोल पंपाजवळ, नाशिक असे सांगून त्याच्या अंगझडतीमध्ये एक देशी बनावटीचे पिस्तूल, कट्टा, मॅगझिनसह व 500 रुपये किमतीचे जिवंत काडतूस असा एकूण 25,500 रुपये किमतीचा मुद्देमाल मिळून आल्याने नाशिक रोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. सदर गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस हवालदार टेमगर करीत आहे. सदरची उल्लेखनीय कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त परिमंडळ श्रीमती मोनिका राऊत यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस आयुक्त नाशिक रोड विभाग डॉक्टर सचिन बारी यांच्या मार्गदर्शनाखाली नाशिक रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक गिरी, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सूर्यवंशी, पोलीस उपनिरीक्षक संदीप पवार तसेच गुन्हेशोध पथकाचे पोलीस हवालदार अविनाश देवरे, पोलीस हवालदार विजय टेमगर, पोलीस हवालदार गोसावी, पोलीस अंमलदार नाना पानसरे, पोलीस शिपाई अजय देशमुख, पोलीस शिपाई विशाल कुवर, पोलीस शिपाई समाधान वाजे, पोलीस शिपाई रोहित शिंदे, पोलीस शिपाई सागर आहणे, पोलीस शिपाई महेंद्र जाधव, पोलीस शिपाई अरुण गाडेकर, पोलीस शिपाई गोकुळ कासार, चालक पोलीस शिपाई योगेश रानडे अशांनी केली आहे. Star 1 Maharashtra news साठी प्रतिनिधी इरफान पठाण, नाशिक.